आपण आता स्वाध्याय 1.3 घेऊन येत आहोत. त्यातील पहिलं गणित बघा. पुढील पैकी शतकस्थानी 7 असणारी व भिन्न अंकापासून तयार झालेली सर्वात मोठी 5 अंकी संख्या कोणती? तर सर्वात महत्त्वाचं लक्ष ध्यानात ठेवा, तुम्हाला शतकस्थानी 7 असणं गरजेचे आहे आणि ती भिन्न अंकापासून तयार झाली पाहिजे. आता भिन्न अंक तुम्ही मनात नाही घ्यायचे, भिन्न अंक तुम्ही मनात नाही घ्यायचे, तुम्ही पर्यायाकडे जायचं. पर्यायामध्ये सर्वात मोठी संख्या कोणती आहे आणि तिच्यात शतकस्थानी कोणता असणं गरजेचे? 7. तर आपण सगळ्यात पहिले सर्वात पहिले पर्याय पाहू. इथं 7 आहे, इथं शतकस्थानी 7 आहे, याच्या शतकस्थानी 7 आहे, याच्या बी शतकस्थानी 7 आहे. आता आपल्याला काय बघा, त्याच्यात सर्वात मोठी संख्या कोणती बघा. ही 12 जमणार नाही, 18 जमत नाही, हे 19,728 आणि 19,782. आता ह्या दोन पर्यायामध्येच आपल्याला बघणं आहे की मोठी कोणती आहे. आता बघा, ही 19,782 आहे आणि 19,728 साहजिकच ही ह्या 19,782 पेक्षा लहान आहे, त्यामुळे आपलं उत्तर सर्वात मोठी संख्या विचारली असल्यामुळे आपलं उत्तर आहे बी. तर लगेच बघा आता 2 नंबरचं गणित काय सांगतंय, 0 3 6 7 आणि 9 या अंकाची पुनरावृत्ती न करता बनलेली 5 अंकी मोठ्यात मोठी कमाल संख्येतील व लहानात लहान संख्येमधील अंतर काय आहे? बघा आता इथं अंतर विचारलेले, अंतर म्हणजे काय? वजाबाकी. अंतर म्हणजे काय? वजाबाकी. आणि मोठ्यात मोठी या दिलेल्या संख्येपैकी मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे. आपण सर्वात पहिले मोठी संख्या तयार करू. मोठी संख्या 5 अंकी. तुम्हाला सांगेल दिलेल्या संख्येमध्ये सर्वात मोठी संख्या कोणती दिसते आपल्याला? 9. 9 पेक्षा कोणती संख्या इथं मोठी नाही, म्हणून पहिले सर्वात पहिले 9 लिहिले. 9 नंतर सर्वात मोठी संख्या दिसते आपल्याला 7, नंतर 6, 3 आणि शेवटी 0. आता याचप्रमाणे आपल्याला सर्वात लहान संख्या तयार करायची. सर्वात लहान 5 अंकी संख्या. बघा आता सर्वात लहान संख्या तयार करताना दिलेल्या संख्येत सर्वात लहान संख्या बघायची आहे. आता तुम्ही म्हणता सर 0, तुम्ही यापूर्वी सांगितलं होतं 0 आपल्याला सर्वात पहिले जमत नाही, त्या पहिले आपण काय घ्यायचं आहे 3, 3 नंतर घ्यायचं आहे 0, नंतर 6, नंतर 7 आणि 9. आता हे आपले भेटलेले सर्वात लहान 5 अंकी संख्या. आता याच्यातून काय सांगेल रे आपल्याला? अंतर. काय सांगेल? अंतर. अंतर म्हणजेच काय? वजाबाकी. वजाबाकी. चला मग आपण वजाबाकी करूया.
97,630 वजा 30,679 याची वजाबाकी करायची. विद्यार्थी मित्रांनो, वजाबाकी करताना माहिती आपल्याला 0तून 9 जात नाही, या 3 कोण आपण हातचा घेणार आहे. इथं 2, इथं झाले 10, 10तून 9 गेले 1, 2 मधून 7 जात नाही, डबल 6 आपण एक हातचा घेतला, इथं झाले 12, इथं झाले 5, 12तून 7 गेले, 12तून 7 गेले, खाली राहिले 5. आता बघा इथं 5 मधून 6 जात नाही, डबल 7 कोण एक हातचा घेतला, इथं झाले 15 आणि इथं किती झाले रे 6, 15तून 6 गेले, खाली राहिले 9, 6तून 0 गेले 6, 9 मधून 3 गेले, खाली राहिले 6. तर आपल्याला उत्तर मिळालं पाहिजे 66,000. बघा आपलं उत्तर आलेलं आहे 66,951. आता आपल्याला परत बघायचं आहे 66,951. पहा आता आपला पर्याय क्रमांक सी आहे 66,951. पुढील गणित लगेच बघूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता तिसरं गणित काय सांगते, 135 आणि 153 या संख्येमधील 3 या अंकाच्या स्थानिक किमती हा फरक आहे. आता इथं आपल्या स्थानिक किंमत विचारेल, कशाची विचारेल आहे, 3ची. सर्वात पहिले आपण 3 अंक कुठे भेटू त्याला आपण अंडरलाईन करून घेऊ. बघा या 135 मध्ये दशक स्थानी आहे आणि 153 मध्ये एकक स्थानी आहे आणि यांच्यातील काय सांगितले रे फरक. पहिले 135 मध्ये 3ची स्थानिक किंमत किती आहे 30 आणि या 153 मधील 3ची स्थानिक किंमत किती आहे 3. यातील फरक किती फरक सांगितले, फरक म्हणजे काय वजाबाकी. मग बघा हे 0तून 3 जात नाही म्हणून इथं हातचा घेतलेला आहे आपण, इथं 10 झाले, 10तून 3 गेले, खाली राहिले 7 आणि 2 दशाला तसा, म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे 27, म्हणजे पर्याय क्रमांक सी. चला लगेच आपण प्रश्न क्रमांक 4 कडे वळूया. 27,307 या संख्येतील 7च्या स्थानिक किमतीमधील किती अंतर आहे. बघा अंतर आणि फरक एकच आहे. मग आता याच्यात आपल्याला किती सांगेल इथं 7, या 7, या 2 सातीत आहे, या दोन्ही सातला आपण काय केलं अंडरलाईन मारून घेतलेल्या आहे. चला पहिले 7ची स्थानिक किंमत करून घेऊया. बघा 7च्या पुढे किती अंक 1 2 3, तर आपण किती शून्य द्यायचे 1 2 3 आणि या 7च्या पुढे अंकच नाही, डायरेक्ट 7 लिहिला. आणि याची काय करायचे अंतर म्हणजेच वजाबाकी, आणि वजाबाकी करणं काही कठीण नाही आहे. आता बघा आता हे 10तून 7 इकडून हातचे घ्यायची तर 6, इथं 10, इथं 9 झाले, इथं 10, इथं 9, इथे एक हातचा झाले, इथं 10 झाले. 10तून 7 गेले, खाली उरले 3, 9तून 0 गेले 9, 0तून 9 गेले 9, 6 6. बघा बरं आता 6993 आपल्या पर्याय क्रमांक कुठं दिसतंय 6993. विद्यार्थी मित्रांनो आपल्याला ए पर्याय दिसत आहे. बघा या ठिकाणी अत्यंत सोपं गणित आहे, फक्त आपल्याला स्थानिक किंमत कशी काढायची हे आवश्यक आहे आणि इतक्या सोपं म्हणजे आपण एका मिनिटाच्या आत गणित सोडू शकतो. अशाच प्रकारचे आपण पुढील पाचव्या नंबरचं गणित लगेच बघूया. पहा मित्रांनो, पाचवं गणित आपला पहिल्या 10 नैसर्गिक विषम संख्यांची बेरीज आहे. आता पहिल्या 10 विषम संख्या आपण विषम संख्या सांगितलेल्या आहे, ज्याच्या एकक स्थानी काय पाहिजे 1, 3, 5, 7, 9 हे अंक दिसले की ते आपल्या काय होणार आहे रे विषम आहे. आपण बघा इथं लिहून घेतलं विषम संख्या 1, 3, 5, 7, 9, 11, 13, 15, 17, 19 यांची काय सांगितलं आपल्याला बेरीज. आपण या दोन लाईनीची कधी बेरीज पाहिली, याची 25 याची 75, म्हणजे 25 अधिक 75 केले तर आपल्याला उत्तर भेटणार आहे 100, म्हणजे पर्याय क्रमांक डी. आता बघा गणित नंबर 6, हे गणित तुम्ही व्यवस्थित बघा, कारण ह्या गणितामध्ये तुम्हाला थोडं कन्फ्यूज केलेलं आहे. तर मी तुम्हाला सांगतो बघा, जर ए ही बीच्या आधी आहे, जर ए ही बीच्या आधी आहे, आधीची संख्या असेल तर ए मायनस बी आणि बी मायनस ए यांच्या किमती आहेत. चला आपण याला उत्तर आपण पुढे सोडूया. पहा या ठिकाणी आपल्याला आता ए बरोबर समजा मध्ये आपल्याला ए आणि बी च्या किमती घेणं आहे, तेव्हा जे गणित सुटते. बघा समजा ए बरोबर आपण 1 घेतला तर बी बरोबर आपल्याला 2 घ्यायची, बी बरोबर 2 घ्यायचे. आपल्या किमती काय सांगितले रे, ए मायनस बी आणि बी मायनस ए याच्या किमती काढायच्या. टाका किमती आपल्या, याची किंमत किती आपली 1,
चला.
याची किंमत आपण 1 घेतलेली आहे आणि 2ची बी ची किंमत आपण 2 घेतलेली आहे आणि ह्या बी ची किंमत किती आहे 2 आणि ए ची किंमत काय आहे आपली 1. करा वजाबाकी बघा, 1 मधून 2 जात नाही, पण आपण 2 मधून 1 काढू, म्हणजे मायनस 2 मधून कधी 1 गेला तर आपलं उत्तर मायनस 1 येईल आणि ह्या 2 मधून मायनस 1 गेला तर उत्तर काय येणार आहे रे ए, म्हणजे काय येणार आहे मायनस 1 आणि 1. हे अशा क्रमांकाचं आपलं उत्तर पर्याय क्रमांकामध्ये बघायचं आहे 1 मायनस 1 आणि 1 हे आपला पर्याय क्रमांक ए या ठिकाणी याचं उत्तर ए उत्तर राहणार आहे.
चला विद्यार्थी मित्रांनो, आता 1.3 मधला आपण सगळ्यात शेवटच्या गणिताकडे आलेले आहे. अत्यंत सोपं, ज्याला मूळ संख्या पाठ आहे त्यासाठी गणित एकदम सोपं आहे. काय सांगेल, 70 आणि 80 यामधील सर्व मूळ संख्यांची बेरीज आहे. बघा आता 70 ते 80 मध्ये मूळ संख्या कोणती? पहिली मूळ संख्या 71, 73 आणि 79 यांची काय सांगेल रे बेरीज. पहा आता हे झाले 9, 9 3 12, 12 आणि 1 13, 13 3 हातचा आला 1, 7, 7 आणि 7 14, 21, 21 आणि 1 22, म्हणजे उत्तर येईल आपलं 223. आपला पर्याय क्रमांक ए हे उत्तर आहे. या ठिकाणी आपला स्वाध्याय 1.3 इथे संपलेला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आमच्या DCD mission Navodaya चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करत राहा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर मिळत जातील.